श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे केदारनाथ उंबरजे परिवाराच्या वतीनं दीपावली पाडव्यानिमित्त दुकानाची पूजाही मोठ्या भक्तिभावानं पार पडली.
सोलापूर श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे परिवाराकडून सालाबादप्रमाणे यंदाही पाडवा पूजा दुकानात मोठ्या थाटामाटात भक्तिभावानं करण्यात आली. पहाटे अडीच वाजता ही पूजा विधिपूर्वक करण्यात आली. पौरोहित्य शिवशंकर कंठीमठ यांनी केलं. या प्रसंगी आप्पासाहेब शिवशंकर उंबरजे, केदारनाथ उंबरजे, विश्वनाथ उंबरजे, शिवराज केदारनाथ उंबरजे, यश विश्वनाथ उंबरजे, दिनेश श्रीशैल उंबरजे, जगदीश वळसंगे, योगेश दुलंगे, सुभाष आवजे, संतोष अंबुसे, परमेश्वर सावंत, राजीव कुद्रे, श्रेयस साबळे, योगीनाथ हदरे, विष्णू रणसुभे यांची प्रमुख उपस्थिती होती. पूजा झाल्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसंच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
पूजा विधानं करिष्ये. सुशांतिर्भवतु सुशांतिर्भवतु सन्मंगलानि भवन्तु. ओम कलशस्य मुखे रुद्रकण्ठे विष्णु समाचितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा तं तां श्री परिमळगन्धं धारयामि अक्षतां धौलां दिव्यां स्थिरधनर्पयामि महाभक्ताय प्रसिद्ध परमेश्वर अक्षतं धारयामि. कांतरा निगमगोचर बालचंद्र भरणगे बालिगोलिदनहाल करुण प्रतितरहित महाकाली मंगलम मंगलम जगदंब मंगलम शंभरा मया सुरमर्दिने त्रिशूलधारिणे मया सुरमर्दिने तुळजापुरवासदे.